हे विद्यार्थ्यांसाठी बसण्याचं तालुका क्रीडा संकुलच्या ग्राउंडवरील स्टेडियमचे हाल बघा, ते पूर्ण ठिसूळ झालेले आहे. पूर्णपणे ठिसूळ झालेले आहे आणि याच्यावर प्रशासनाचं काहीही लक्ष नाही. उलट या संदर्भात सगळ्या नोटीस इथे लावलेल्या आहे की कोणी याच्यावर बसू नये. मग बसू नये तर हे ठेवलं कशासाठी? हा इलेक्ट्रिकचे तार इथे इतक्या जवळून गेलेले आहे की यामध्ये कधी पण इथे शॉक येऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, हे आहे मूर्तिजापूर येथील तालुका क्रीडा संकुलाचे मैदान आणि हे आहे इथलं स्टेडियम. तर मित्रांनो, एक काळ असा होता की एका काळामध्ये इथे पोलीस, मिलिटरी भरत्या वगैरे झालेल्या आहेत. इथे क्रिकेटच्या मॅचेस व्हायच्या, मोठमोठ्या स्पर्धा व्हायच्या. आतासुद्धा इथे मोठमोठ्या स्पर्धा होतात. पण मला या मॅसेजद्वारे फक्त एवढंच सांगायचं आहे की इथे आम्ही रोज सकाळी येतो, व्यायाम करतो, योगा करतो. बरेच लोक पोलीस भरतीसाठी, बरेच मुलं विद्यार्थी इथे रोज येतात, व्यायाम करतात. पण आज इथे सकाळी आम्ही आलो तर एक नोटीस लागलेली आहे मित्रांनो. तिथे त्या नोटीसवर असं लिहिलेलं आहे की इथे येणाऱ्या खेळाडूंनी या पायऱ्यांचा उपयोग करू नये, इथे बसू नये आणि जर इथे बसल्यास काही दुखापत झाल्यास तर त्याचे जबाबदार ते स्वतः राहतील. आता मित्रांनो, उद्या इथे 26 जानेवारीचा कार्यक्रम होणार आहे. आता ती नोटीस प्रत्येकाला दिसणार नाही दिसणार, कारण ती छोटीशी नोटीस आहे आणि इथे जितके खेळाडू येतील ते उद्या जरूर या पायऱ्यांचा वापर करतीलच. तर आता कोण्या कोण्या विद्यार्थ्यांवर कोण कोण लक्ष ठेवील आणि ही जबाबदारी जर प्रशासनाची नाही तर मग आहे कोणाची? कारण याची परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे, तुम्ही बघू शकता, हे पूर्ण जीर्ण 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 अवस्थेमध्ये आहे, हे कधी पडू शकते. आता याचा उपयोग विद्यार्थी 100% करणार. आता रोज इथे येतात, सगळे बसतात. तर मला फक्त एवढेच सांगायचे आहे की 26 जानेवारीच्या प्रोग्राममध्ये उद्या मूर्तिजापूर शहरातील जितके विद्यार्थी येतील त्यांच्या पालकांनी त्यांना घरूनच सांगून पाठवावे की या पायऱ्यांवर बसू नये, कारण याची जबाबदारी प्रशासन घेत नाही. प्रशासनाने डायरेक्ट तिथे आदेश लावलेला आहे की याची जबाबदारी पालकांची स्वतःची राहील. म्हणून फक्त आपल्या मुलांना घरून सांगून पाठवा की बाळांनो, या पायऱ्यांचा उपयोग करू नका, फक्त ग्राउंडमध्ये बसा, पायऱ्यांवर बसू नका. धन्यवाद मित्रांनो.